नमस्कार मित्र हो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज आपण कांदा या विषयावर चर्चा करणार आहोत. भविष्यात कांद्याचे दर वाढतील का किंवा कांद्याचे दर का पडले आहेत यावर नेमकी चर्चा आज आपण करणार आहोत. मित्र हो, गेल्या तीन आठवड्यापासून टप्प्याटप्प्यानं कांद्याचे दर हे प्रत्येक दिवशी दोनशे दोनशे असं करत आजच्या घडीला कांद्याचा सरासरी प्रति क्विंटल दर हा सतराशे ते अठराशे रुपये क्विंटलवर येऊन ठेपला आहे. मित्र हो, ही परिस्थिती निर्माण होण्याचं प्रमुख कारण म्हणजे मागणीपेक्षा पुरवठा जास्त आहे. गेल्या एक महिन्यापासून सोलापूर व लासलगावमध्ये आवक ही जवळजवळ स्थिर आहे. सोलापूरमध्ये आवक ही गेल्या महिन्याच्या तुलनेत ही जवळजवळ पाच हजार क्विंटलनं वाढलेली आहे. गेल्या महिन्यामध्ये सोलापूर बाजार समितीमध्ये छत्तीस हजार ते चाळीस हजार क्विंटल इतकी आवक असायची, तर लासलगाव बाजार समितीमध्ये सरासरी पंचवीस हजार ते तीस हजार क्विंटल इतकी आवक आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये त्यामध्ये थोडीशी वाढ झाली असून चाळीस ते पंचेचाळीस हजार क्विंटल प्रतिदिन इतकी आवक झाली असून लासलगाव बाजार समितीमध्ये मात्र ती कमी जास्त होऊन एकवीस हजार ते बत्तीस हजार क्विंटल इतकी राहिलेली आहे. म्हणजे दोन्ही मार्केटमध्ये आवक ही जवळजवळ जिथल्या तिथं स्थिर असल्यासारखी आहे. मात्र महाराष्ट्राच्या ज्या इतर बाजारपेठा आहेत त्यामध्ये पुणे, सांगली, बसवंत, चांदवड, घोडेगाव, विंचूर, येवला, अहिल्यानगर, पिंपळगाव बसवंत या ठिकाणी मात्र आवक पूर्वीपेक्षा जवळजवळ पंचवीस टक्क्यानं वाढलेली आपल्याला पाहावयास मिळत आहे. सांगली कोल्हापूरला जास्त भाव मिळतो म्हणून काही लोकांनी आपला मोर्चा आता तिकडे देखील वळवलेला आहे. त्यामुळं त्या ठिकाणी आजच्या घडीला आवक वाढलेली दिसत आहे. मित्र हो, गेल्या महिन्या दीड महिन्याखाली कांद्याला प्रति एकरी ॲव्हरेज हे पंचवीस क्विंटल इतकं होतं. मात्र सध्याच्या घडीला निरोगी व बऱ्यापैकी ॲव्हरेज पडत असून ते आता जवळजवळ पन्नास ते पंच्याहत्तर प्रति एकरी क्विंटल निघत आहे. याचाच अर्थ कांद्याच्या आवकेमध्ये जवळजवळ तिपटीनं वाढ झाली आहे. आणि अशातच परराज्यामध्ये जी मोठ्या प्रमाणामध्ये पूर्वी जी निर्यात होत होती, देशांतर्गत परराज्यामध्ये जी निर्यात होत होती ती आता पूर्वीपेक्षा कमी झालेली आहे. अशातच आखाती देशामध्ये देखील पूर्वीपेक्षा निर्यात कमी झालेली आहे. याचाच अर्थ देशांतर्गत जी काही प्रमुख राज्य आहेत त्यामध्ये मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात व इतर अशी एकूण देशभरात दहा राज्य आहेत की ते महाराष्ट्राप्रमाणे चांगला कांदा उत्पादन करू शकतात. आणि ह्या राज्यामध्ये कांदा निर्माण महाराष्ट्राप्रमाणे त्याही ठिकाणी परिस्थिती निर्माण झाल्यामुळं आता जिथल्या तिथं आसपासच्या राज्यामध्ये कांद्याला पुरवठा केला जातो आणि त्यामुळं आता जे कांद्याचे दर आहेत ते खरं तर इतर ठिकाणच्या तुलनेत सोलापूर आणि लासलगावला बऱ्यापैकी आहे असं म्हणण्याची आता वेळ आलेली आहे. खरं तर माझा सांगण्याचा हेतू एकच होता की गेल्या महिन्या दीड महिन्याखाली सहा हजार सात हजारावर जे कांद्याचं मार्केट होतं ते दोन हजारावर ते अठराशेवर येण्याचं प्रमुख कारण म्हणजे सहा हजार भागिले तीन म्हणजे दोन हजार रुपये. म्हणजे त्यावेळेला पंचवीस क्विंटल प्रति एकरी गोण्या निघत होत्या. आज त्यामध्ये तिप्पट वाढ होऊन प्रति एकरी पंच्याहत्तर क्विंटल इतकं उत्पादन निघत असल्यामुळं आज रेट आपल्याला पडलेले दिसत आहेत. जे शेतकरी प्रति एकर दोनशे, अडीचशे, तीनशे गोण्या उत्पादन घेतात अशाच शेतकऱ्यांना सध्या कांद्याचं शेती ही परवडत असताना दिसत आहेत. खरं तर काही शेतकरी म्हणतात की यावर्षी ॲव्हरेज कमी पडला आहे. मात्र बीड व बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांनी आम्ही एकरी सध्याच्या घडीला दीडशे गोण्या ॲव्हरेज काढत असल्याचं त्यांनी सांगितलं असून जे शेतकरी ॲव्हरेज काढण्यावर आघाडीवर आहेत अशा शेतकऱ्यांना सुद्धा त्यांची जमीन आणि निसर्ग याची साथ लाभलेली आहे. अशा शेतकऱ्यांना सध्या कांद्याचे पैसे झालेले आहेत. मात्र या वर्षामध्ये पहिल्या टप्प्यात जे शेतकरी होते ते संपूर्ण तोट्यात गेले असून यावर्षी आगामी काळामध्ये आता कांद्याचे भाव वाढणार का असा प्रश्न बऱ्याच शेतकऱ्यांना पडलेला आहे. कारण गेल्या वर्षी कांद्याचं मार्केट पूर्ण पडलेलं होतं, उत्पादन खर्चसुद्धा निघालेला नव्हता. त्या पटीमध्ये यावर्षी थोडंसं बऱ्यापैकी असण्याचं कारण म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी कांद्याला ॲव्हरेज कमी आहे, म्हणून आजच्या घडीला हे बाजार बऱ्यापैकी असल्याचं दिसत आहे. थोडक्यात शेती धंद्यामध्ये जे ॲव्हरेज जास्त काढतो आहे, मग ते ऊस असेल, कांदा असेल, गहू असेल, कुठलंही शेती उत्पादन तुम्ही इतरांच्यापेक्षा जास्त ॲव्हरेज घेतलं तरच आजच्या काळामध्ये शेती परवडणार आहे. अन्यथा शेतीमधून उत्पादन खर्च देखील निघत नसून बरेच शेतकरी सध्या तोट्यात आले असून कर्जबाजारी झाले असल्याचं पाहावयास मिळत आहेत. त्यामुळं आगामी काळामध्ये ज्यांना ॲव्हरेज काढता येत नाही अशा शेतकऱ्यांनी खरं तर शेती ही जगण्यापुरती व घरच्या घरी केली तरच पड परवडणार आहे, अन्यथा शेतीचा धंदा हा आगामी काळामध्ये परवडणारा नाही. मित्र हो, आगामी दहा ते बारा दिवसामध्ये कांद्याच्या दरामध्ये किंचित सुधारणा होईल असं मला वाटत होतं. मात्र काही शेतकऱ्यांनी यापुढच्या काळामध्ये एकदा उतरलेले भाव पुन्हा कधी आम्ही चढत नसल्याचं आजपर्यंत पाहण्यात आलं आहे. मात्र माझा अंदाज असा आहे की जो हा रब्बीचा जो कांदा आहे तो त्याचा बहर हा आगामी आठ ते दहा दिवसामध्ये कमी होऊन कांद्याच्या दरामध्ये आगामी आठ ते दहा दिवसामध्ये किंचित सुधारणा होईल अशी मला अपेक्षा आहे. तर पाहूया मित्रांनो, आगामी आठ दिवसानंतर कांद्याचं काय भाव निघतो आहे. तोपर्यंत निरोप घेतो. नमस्कार.